अंगणवाडीसेविका संप नव्हे बदल. 15 जुलै अंगणवाडी सेविकाकडून थेट सरकारलाच मोठा झटका. हे 5 बदल करण्याबाबत सेविका मदतनीस संघटनेचा मोठा निर्णय. अंगणवाडी 15 जुलै ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हजारो अंगणवाड्यातील बालक आहारापासून वंचित, अंगणवाडी लाभार्थ्यांचे होणारे कुपोषण थांबवा, संघटनांची मागणी. मुंबई राज्यात अंगणवाडी केंद्रामध्ये सक्ती लागू करण्यात आलेली FRS food registration system या प्रणालीमुळे बालक आहारापासून वंचित राहत आहेत. अंगणवाडी लाभार्थ्यांचे होणारे कुपोषण थांबवा, अंगणवाडी कर्मचारी संघटनेने सीटू राज्य सरकारकडे ही मागणी केली असल्याची माहिती संघटनेच्या कार्याध्यक्षा संगीता कांबळे यांनी दिली. संगीता कांबळे म्हणाल्या, राज्यात अंगणवाडी केंद्रामध्ये सक्तीने लागू करण्यात आलेल्या FRS ही प्रणाली गरीब, वंचित आणि गरजू कुटुंबातील बालकांसाठी मोठा अडथळा ठरत आहे. या यंत्रणेमुळे हजारो बालकांना त्यांच्या हक्काचा आहार मिळत नाही आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग होत आहे. अनेक घरामध्ये मोबाईल किंवा इंटरनेट सुविधा नाही. ज्यांच्याकडे मोबाईल आहेत त्यांचे आधार लिंक असलेले नंबर नाहीत. त्यामुळे OTP येत नाही आणि FRS होऊ शकत नाही. लहान बालकांच्या नावावर आधार कार्ड, जन्मदाखला, ओळखपत्र अशी कागदपत्रे असल्याशिवाय पोषण नाही, हे योग्य नाही. अनेक गरीब कुटुंबाकडे ही कागदपत्रे नाहीत आहेत. परिणामी ज्या बालकाकडे कागदपत्रे नाहीत, नादुरुस्त आहे, आधार कार्ड नावात स्पेलिंग मिस्टेक आहे किंवा तांत्रिक अडचणी आहेत, ते सर्व बालक आहारापासून वंचित राहतात. सर्वोच्च न्यायालयाने प्रत्येक बालकाला वर्षातून 300 दिवस पोषण आहार देणे बंधनकारक केले आहे. सध्याची FRS सक्ती ही या आदेशाचे उल्लंघन आहे. THR घरपोच धान्य निकृष्ट दर्जा असूनही पालकांच्या स्पष्ट नापसंतीकडे दुर्लक्ष करून जबाबदारीने वाटप होत आहे. कुपोषण वाढी मागील गरिबांच्या मुलांवर अन्याय करणारी FRS प्रणाली व THR हे खरं कारण आहे. ते तात्काळ थांबवले पाहिजे.